तिथे काँग्रेसला बळ देण्यासाठी राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा सुरू केली. देशाच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रवास सुरू झालाय. मात्र एकीकडे ही यात्रा सुरू असताना दुसरीकडे India आघाडीत उभी फूट पडल्याचं देखील चित्र दिसते. India आघाडीतील अत्यंत महत्वाचा घटक पक्ष असलेल्या तृणमूल काँग्रेसनं पश्चिम बंगालमध्ये काँग्रेस विरोधात आघाडी उघडली, तर पंजाबमध्ये आपनं सुद्धा तोच कित्ता गिरवायला सुरुवात केली. पाहूया.
पश्चिम बंगालमध्ये ममतांची डरकाळी,
সাথে আমার কোনো কথা হয়নি এবং আমি প্রস্তাব দিয়েছিলাম, ওরা প্রথম দিনই প্রত্যাখ্যান করেছে। তখন থেকে আমাদের দল সিদ্ধান্ত নিয়েছে আমরা বাংলায় একা চলবো। ইভেন ওরা যে আজ থেকে র্যালি করেছে, আমাদের একবার as a matter of courtesy আমি ইন্ডিয়ার অ্যালায়েন্স আমাকে একবার জানিয়েছে দিদি আপনার রাজ্যে যাচ্ছি না, জানায়নি। সুতরাং আমার সাথে কোনো সম্পর্ক নেই বাংলার ব্যাপারে। অল India য় কি করবো না করবো আপনার ইলেকশন ভাববো। আমরা সেকুলার পার্টি, আমরা বিজেপিকে হারানোর জন্য যা করার করবো।
पंजाबमध्ये आपचं खुलं आव्हान.
ਅਸੀਂ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਸਭਾ ਦੇ ਤੇਰਾਂ ਤੇਰਾਂ ਸੀਟਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਵਲੰਟੀਅਰ ਨੇ ਜਾਂ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਉਮੀਦਵਾਰ ਹੋ ਸਕਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਬਾਰੇ ਅਸੀਂ ਡਿਸਕਸ ਕੀਤਾ। ਲਗਭਗ ਚਾਲੀ ਕੁ ਦੇ ਨਾਂ ਨੇੜੇ ਤੇੜੇ ਨਾਮ ਹਰ ਕੰਸਟੀਚੁਐਂਸੀ ਚੋਂ ਤਿੰਨ ਤਿੰਨ, ਕਈਆਂ ਚੋਂ ਚਾਰ ਵੀ ਨੇ, ਕਈਆਂ ਚੋਂ ਇੱਕ ਵੀ ਹੈ, ਜਿਵੇਂ ਜਲੰਧਰ ਆ ਤਾਂ ਸਿਟਿੰਗ ਹੈ ਸਾਡਾ। ਸੋ ਅਸੀਂ ਚਾਲੀ ਦੇ ਚਾਲੀ ਕਰੀਬ ਦੇ ਨਾਮ ਅਸੀਂ ਰੱਖੇ ਨੇ। ਉਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਅੱਗੇ ਸਰਵੇ ਕਰਾਵਾਂਗੇ, ਹੋਰ ਸਰਵੇ ਲੈਵਲ ਹੋਣਗੇ।
India आघाडीतल्या दोन प्रमुख राज्यांमधल्या मुख्यमंत्र्यांची गेल्या काही तासातली ही वक्तव्य. जागा वाटपावरून प्रादेशिक पक्ष काँग्रेसपुढे झुकायला अजिबात तयार नाहीत याची ही स्पष्ट झलक.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुका सहज जिंकणारा भारतीय जनता पक्ष हा दोन हजार चोवीस साली सत्तेत येऊ शकेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये भाजपचं स्वबळावर सरकार आहे आणि भाजपला विजयापासून रोखण्यासाठी तसेच स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी सत्तावीस विरोधी पक्षांनी एकत्र येऊन India आघाडीची स्थापना केली. परंतु जागा वाटपाचा प्रश्न आला की India आघाडीतील मतभेद समोर येऊ लागलेत आणि India आघाडीत काँग्रेसला वर्चस्व मिळू द्यायचं नाही असा अनेक ज्येष्ठ नेत्यांचा सूर दिसतोय. जसजशी राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा पुढे सरकू लागते तसतसा हा सूर अधिक टिपेला जाताना दिसतोय.
काँग्रेस विरोधात उघड भूमिका घेणाऱ्या तृणमूल काँग्रेस आणि आपच्या नेत्यांमध्ये स्थानिक पातळीवर सख्य नव्हतंच, वेळोवेळी ते दिसतही होतं. काँग्रेसचे नेते अधीर रंजन चौधरी आणि तृणमूल काँग्रेसमधलं वागयुद्ध तर बंगालमधल्या बातम्यांच्या हेडलाईन्स होत्या.
और Mamata Banerjee की दया से हम लोग नहीं चुनाव लड़ेंगे और लड़ने के नहीं चाहते। कांग्रेस पार्टी अपनी ताकत पर चुनाव लड़ना जानते हैं। जो दो सीटें हमारा कब्जे में है वो बीजेपी पार्टी और Mamata Banerjee को हरा के हम लोग कब्जे में लाए हैं। Mamata Banerjee की दया दुरज पे कांग्रेस पार्टी अपना राजनीति नहीं करते, कभी नहीं किए थे, आज भी नहीं करते। बदले में कांग्रेस पार्टी की दया से और मदद से दो हज़ार ग्यारह साल में Mamata Banerjee खुद सत्ते पे आई थी।
पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस आणि डावे पक्ष एकमेकांच्या विरोधात आहेत, पण India आघाडीत हे दोन्ही पक्ष समाविष्ट आहेत आणि ही Mamata Banerjee यांच्यासाठी अडचण आहे. शिवाय काँग्रेसकडून येणारा जागा वाटपाचा दबाव कमी करण्यासाठी ही ममतांची खेळी असू शकते. मात्र ही खेळी काँग्रेसला परवडणारी नाही. बंगालमध्ये लोकसभेच्या बेचाळीस जागा आहेत. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत ममता बॅनर्जींचे बावीस खासदार निवडून आले. तृणमूलला त्रेचाळीस पूर्णांक तीन टक्के मतं मिळाली. भाजपचे अठरा खासदार निवडून आले. भाजपला मिळालेली मतं होती चाळीस पूर्णांक सात टक्के. काँग्रेसचे फक्त दोन खासदार निवडून आले आणि काँग्रेसची मतं होती पाच पूर्णांक सहा टक्के. पण डाव्यांचा एकही खासदार निवडून आला नाही. पण डाव्यांच्या मतांची टक्केवारी होती सहा पूर्णांक तीन टक्के. विधानसभा निवडणुकीतही ममता बॅनर्जींची मुख्य लढत ही भाजपशीच होती. भाजपला पश्चिम बंगालमध्ये सत्ता मिळाली नसली तरी चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या होत्या. जर ममता, डावे आणि काँग्रेस एकत्र लढले तर त्यांच्या मतांची टक्केवारी कदाचित पन्नास टक्क्यांच्या पुढे जाऊ शकेल. पण ममतांच्या घोषणेने ती शक्यता पूर्ण मावळली आहे.
तिकडे पंजाबमध्ये लोकसभेच्या एकूण तेरा जागा आहेत. त्यापैकी आठ जागांवर काँग्रेस पक्ष दोन हजार एकोणीस साली जिंकला होता, तर आम आदमी पक्षाला केवळ एक जागा मिळाली होती. भाजप आणि शिरोमणी अकाली दल यांना प्रत्येकी दोन जागा जिंकता आल्या होत्या. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत मात्र आम आदमी पक्षाने स्वबळावर सत्ता स्थापन केली. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निकषांवर काँग्रेसला जागा द्यायला आम आदमी पक्षाचे नेते तयार नव्हते.
पण काँग्रेस आणि India आघाडीची चिंता फक्त पश्चिम बंगाल आणि पंजाबपुरतीच नाहीये. उत्तर प्रदेशमध्ये सपाचे अखिलेश यादवही जागा वाटपाच्या मुद्द्यावर तिखट सूर आळवत आहेत. नितीश कुमारांनी हिंदीचा धरलेला हट्ट डीएमकेच्या नेत्यांना अजिबात आवडलेला नाहीये. जर ही सगळी वादळं अशीच पुढे जात राहिली तर India आघाडीत खिंडार पडायला वेळ लागणार नाही आणि त्याचे पडसाद महाराष्ट्रातही दिसले तर आश्चर्य वाटायला नको. सोमेश कोलगे, ABP Majha, नवी दिल्ली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.